नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना आपुलकीचा प्रश्न, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आज आहे आमच्या गावची यात्रा. दरवर्षी मोक्षदा एकादशीच्या दिवशी श्री खंडेराया आणि माता महालक्ष्मी यांचा rathoutsav आमच्या गावामध्ये पार पाडला जातो. दरवर्षी देवदीपावलीच्या दिवशी श्रींचा हळदी समारंभ पार पडतो आणि 5 दिवसांनी श्रींचा विवाहाचा सोहळा संपन्न केला जातो. आणि यानंतर मोक्षदा एकादशीच्या दिवशी श्रींची रथातून मिरवणूक काढली जाते. यालाच rathoutsav असं म्हणतात. दुपारी 2च्या सुमारास हा रथ आमच्या घराच्या समोरील रस्त्यावर आला. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की सोनू पप्पांच्या सोबत उभा आहे आणि त्याच्यासाठी खेळण्यासाठी त्याला फुगे वगैरे यात्रेमध्ये मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या लागतात लहान मुलांसाठी, बऱ्याच गोष्टी पप्पांनी विकत घेतलेल्या आहेत. या रथोत्सवासाठी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित असतात. या रथोत्सवाच्या निमित्तानं गावामध्ये भरपूर कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. यामध्ये बैलगाडा शर्यती असतील, कुस्त्या असतील, त्याचबरोबर तरुणाईसाठी क्रिकेट स्पर्धा असतील, अशा विविध प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आता बऱ्यापैकी हा श्रींचा रथ हा घराच्या जवळ आलेला आपल्याला दिसेल. खंडेरायाची यात्रा म्हणजे भंडाऱ्याला खूप महत्त्व आलं. या ठिकाणी एक काका आपल्याला दिसत आहेत जे भंडारा विकत आहेत आणि ह्या श्रींच्या काठ्या आहेत ज्याला कावड असं म्हणतात. या काट्या खांद्यावर घेऊन नाचवण्यात तरुणांना विशेष आनंद वाटतो. त्या विविध रंगाच्या झेंडे त्याला लावलेले आहेत, वरती फुगे लावलेले आहेत आणि या यात्रेचा आनंद घेताना आपल्याला भाविक सगळीकडे दिसत आहेत. लहान मुलांसाठी फुगे आणि जे काय त्यांच्या आनंदाची साधनं असतात ते सगळे आपल्याला विकायला आलेले दिसत आहेत या ठिकाणी.
मलवडीच्या Khandoba चे महात्म्य आणि मंदिराचा संपूर्ण इतिहास हा एक व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे. अधिक माहितीसाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. श्रींच्या रथोत्सवाच्या आदल्या दिवशी भव्य जागरण स्पर्धेचं देखील आयोजन या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं केलं जातं. दरवर्षी या मानाच्या काठ्या रथाच्या पुढे असतात आणि पाठीमागून श्रींचा रथ येताना आता आपल्याला दिसेलच. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. जसं जसं पुढे जाईल तसं तसं आणखी गर्दी आपल्याला वाढताना दिसेल. दरवर्षी अतिशय आनंदानं माता महालक्ष्मी आणि मल्हारी म्हाळसाकांत Khandoba यांच्या या यात्रेचा rathoutsav या ठिकाणी संपन्न होत असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी हजेरी लावत असतात. या ठिकाणी एक बँड पथक दिसतंय आपल्याला, ते सुंदर वाद्य वाजवत आहेत. यात्रा हा एक महत्त्वाचा प्लॅटफॉर्म असतो आपली कला सादर करण्यासाठी. तर हे तरुण दिसतात आपल्याला, जे खांद्यावरती कावड घेऊन नाचवत आहेत आणि वेगळा आनंद त्यांना त्यामध्ये मिळत असतो. आता आपल्याला समोर दिसेल की सुरुवातीला माता महालक्ष्मीचा रथ असतो आणि पाठीमागे मल्हारी म्हाळसाकांत Khandoba चा रथ असेल. भंडारा उधळलेला आहे भाविकांनी या ठिकाणी. मोठ्या आनंदानं सगळेजण या यात्रेच्या सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत.
या ठिकाणी माता महालक्ष्मीचा रथ आपल्याला सुरुवातीला दिसतोय. रथावरती या ठिकाणी त्यांचे ट्रस्टचे मंडळी आहेत. अशा पद्धतीनं हा रथ सुंदरपणे सजवलेला आहे, तोरणं लावलेले आहेत. अशी आख्यायिका सांगितली जाते की येथील एक dhangar नळदुर्ग येथील Khandoba चा मोठा भक्त होता. कालांतराने तो वृद्ध झाला आणि त्याला तिथंपर्यंत जाणं अशक्य झालं. तेव्हा Khandoba ने स्वप्नात येऊन त्याला असा दृष्टांत दिला की तुझ्या घरातील तरटीचा जो घुसळखांबा आहे त्या घुसळखांबाला पालवी फुटेल आणि यामध्ये माझं वास्तव्य असेल. सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी देव आले आणि या तरटीच्या घुसळखांबाला पालवी फुटली. तो दिवस होता मोक्षदा एकादशीचा. म्हणून या दिवशी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी श्रींचा rathoutsav पार पाडला जातो. आजही घुसळखांबापासून तयार झालेलं हे तरटीचं झाड आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये आढळून येतं. या मोक्षदा एकादशीच्या दिवशी संपूर्ण गावातून श्रींच्या रथाची मिरवणूक काढली जाते आणि त्यासाठी हा rathoutsav आयोजित केला जातो. या रथोत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे तर आयोजन केले जातेच, त्याचबरोबर मंदिराला सुंदर रोषणाई देखील केली जाते. या रथोत्सवाच्या निमित्ताने गावामध्ये खूप सारी मिठाईची दुकाने येतात. लहान मुलांच्यासाठी खेळण्यांची दुकानं तसेच पाळणे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी येतात. तसेच खवय्यांसाठी खाऊ गल्ली देखील असते. या ठिकाणी सगळे खाण्याचे विविध पदार्थ आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वीच्या काळी माता महालक्ष्मीची वेगळी यात्रा आणि Khandoba ची वेगळी यात्रा अशा दोन यात्रा या गावामध्ये असायच्या. परंतु कालांतरानं दोन्ही एकत्रित करून श्री मल्हारी म्हाळसाकांत rathoutsav आणि माता महालक्ष्मी rathoutsav हे दोन्ही एकत्रित पद्धतीने साजरे करण्यात येऊ लागले.
या ठिकाणी आपल्याला सुंदर नृत्य चालू असलेलं दिसून येईल. प्रत्येकजण आपला आनंद वेगळ्या पद्धतीनं साजरा करतोय आणि या यात्रेच्या निमित्तानं आपली कला सर्वांच्या समोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला दिसेल. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील यात्रेच्या तिसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचे मैदान या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे आणि या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून नामांकित मल्ल या कुस्तीच्या खेळासाठी येत असतात. आपल्याला दिसेल की खूपच उत्साहामध्ये सगळे हा आनंद साजरा करत आहेत. जसं जसं पुढे जाऊ तसं तसं बरीच गर्दी वाढत चालली आहे आणि स्टँडवरती गेल्यानंतर ही गर्दी खूपच जास्त प्रमाणात वाढलेली असते. हा माता महालक्ष्मीचा रथ आपल्याला दिसतोय, जो सुंदर पद्धतीने सजवलेला आहे फुलांची तोरणं लावून. संपूर्ण मलवडी आणि त्याचबरोबर या यात्रेमध्ये सहभागी झाले सर्व नागरिक या भंडाऱ्याने न्हावून निघालेले आहेत. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं आपल्याला दिसून येईल आजूबाजूला.
लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत सगळे मोठ्या आनंदाने या रथोत्सवात सहभागी झालेत. तर सोनू तयार होऊन उभा राहिला आहे श्रींच्या दर्शनासाठी. आजीनं घेतलंय त्याला आणि रथ जवळ येईपर्यंत आम्ही सगळे वाट बघतोय, तोपर्यंत आमचं फोटोशूट चालू होतं. आणि आता आम्ही रथाच्या दिशेनं चाललोय श्रींच्या रथावरती भंडारा उधळण्यासाठी. आपल्याला दिसेल की सर्वच नागरिक अगदी भंडाऱ्याने न्हावून निघालेले आहेत. ही माता महालक्ष्मीची मूर्ती आपल्याला रथामध्ये दिसतीये. या ठिकाणी सोनू उभा आहे, रथाचा दोर त्यानं पकडलेला आहे. थोडीशी छोटीशा हातांनी मदत करतोय तो रथ ओढण्यासाठी. इवली इवलीशा हाताने मदत चालली त्याची, आजोबांनी पकडलाय. पण हे सगळं बघून त्यालाही नवखं वाटतंय, सगळं enjoy करतोय तोही. आता पाठोपाठच Khandoba चा रथ आपल्याला दिसेल. आम्ही सगळेजण त्या दिशेने चाललेलो आहोत रथावरती भंडारा टाकण्यासाठी. ही बँड पथकातली लोकं आहेत. या ठिकाणी बाबा त्याला सोनूला खेळण्यासाठी फुगे घेत आहेत यात्रेतून छान. आणि या यात्रेमध्ये येणारी खेळणी मुलांना खरं खूप आनंद होतो हे सगळे खेळणी खेळायला मिळाल्यानंतर, बघायला मिळाल्यावरती. तर हे सगळं पाहिलं की आम्हाला आमचं बालपण आठवतं. तुम्हाला देखील तुमच्या यात्रेमधील अशा काही आठवणी असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर श्रींच्या नावाचा जयघोष करत आता रथ बऱ्यापैकी पुढं आलेला आहे.
बाबा दिसतात सोनूचे, त्याला घेऊन सगळं आवराआवर करून पुढे जातोय आम्ही. प्रत्येकजण अगदी भंडाऱ्याने न्हावून निघालेला आहे. या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेतोय. अतिशय सुंदर पद्धतीनं सजवलाय हा श्रींचा रथ या ठिकाणी आपल्याला दिसतच असेल. पैशांच्या माळा या ठिकाणी बांधलेल्या आहेत रथाला. प्रत्येकजण आपल्या आर्थिक क्षमतेनुसार श्रींच्या रथाला देणगी देत असतं. सोनू दिसतो या ठिकाणी आपल्याला. आमची घाई गडबड झाली, पप्पाने भंडारा टाकलेला आहे श्रींच्या अंगावरती. आणि आता vihanला श्रींच्या पायावरती घालण्यासाठी देतील आतमध्ये, जेणेकरून श्रींचा आशीर्वाद त्याला मिळावा. सोनू आता गेलेला आहे रथामध्ये श्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी. अशा पद्धतीनं या यात्रेमध्ये सहभागी झालो आहोत. या पुढील व्हिडिओ जो आहे तो आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवरती थेट प्रक्षेपणाच्या रूपाने लाईव्ह दाखवण्यात आलेला आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तर तुम्ही त्याच्यावरती संपूर्ण रथसोहळा लाईव्ह पाहू शकता. आणि असेच यात्रेशी संबंधित अनेक व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती टाकले आहेत. तुम्हाला आमचा आजचा हा यात्रेचा रथोत्सवाचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आमच्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद.